मुद्द्याकडे, ते म्हणजे IT क्षेत्रामध्ये जॉब का मिळत नाहीत. जसं की आपल्याला माहीत आहे, IT क्षेत्रामधील सर्व्हिस बेस्ड इंडस्ट्रीचा इंडिया एक हब आहे. म्हणजेच जेवढ्या पण सर्व्हिस बेस्ड कंपनीज आहेत त्यामधल्या मोठ्या मोठ्या कंपनी ह्या भारतामध्ये पाहायला मिळतील. त्यामध्ये जर तुम्ही गेलात जसं की TCS, LTIMindtree, Infosys, Accenture, Capgemini, Cognizant अशा कित्येक मोठमोठ्या कंपनी आपल्या भारतामध्ये पाहायला मिळतील. तरीसुद्धा IT क्षेत्रामध्ये जॉब कमी आहेत असं पाहायला मिळत आहे. तर असं कशामुळे पाहायला मिळत आहे? तर याचं कारण आहे ITमधले जॉब हे डिमांड आणि सप्लायवर डिपेंड असतात. जर तुम्ही उदाहरण घ्यायचं झालं तर आपण पाहू शकतो कोविडमध्ये डिमांड ही खूप वाढली होती, लोक घरामध्ये बसून होते, ऑनलाईन गोष्टींचा वापर जास्त करत होते, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या वेबसाईट ते वापरत होते, त्यामुळे ऑनलाईन गोष्टींसाठी डिमांड वाढली होती. त्यामुळे नवीन ॲप मार्केटमध्ये येत होते, नवीन वेबसाईट मार्केटमध्ये येत होते, जास्त गरज वाढली होती, त्यामुळे जास्त इंजिनियर्सची गरज होती. खूप साऱ्या कंपनीजने 2020 ते 2022 या दरम्यान खूप साऱ्या इंजिनियर्स हायर केले. 22 नंतर काय झालं मित्रांनो, तर गोष्टी नॉर्मलाईज झाल्या, लोकं बाहेर पडू लागली, गोष्टी कोरोनाच्या अगोदर जशा चालू होत्या तशा व्हायला लागल्या, त्यामुळे डिमांडसुद्धा कमी झाली. बरोबरच युद्धांची स्थिती निर्माण झाली. त्यानंतर तुम्ही युक्रेन, रशियामध्ये युद्ध वगैरे पाहू शकता, इस्रायलमध्ये युद्ध पाहू शकता. बरोबरच अमेरिकेमध्ये मागच्या 2 वर्षात जर तुम्ही पाहिलं बऱ्यापैकी मंदीची अवस्था इथं निर्माण झाली होती. याच गोष्टीमुळे ह्या कंपनीज ज्या आहेत त्यांनी हायरिंग कमी केली. आणि जसं की जर तुम्हाला सांगायचं झालं तर जे इंडियन IT market आहे ते सगळं युरोप आणि अमेरिकेच्या मार्केटवर डिपेंड आहे. जर युरोप आणि अमेरिकेमध्ये सर्व काही गोष्टी चांगल्या असतील, तिथल्या कंपनी प्रॉफिटमध्ये असतील, सर्व काही चांगलं असेल तर इंडियामध्ये डिमांड जास्त असते इंजिनियर्सची. आता तुम्हाला माहीत आहे की मागच्या 2 वर्षापासून युरोप आणि अमेरिकन, मोस्टली अमेरिकन मार्केट हे बऱ्यापैकी मंदीमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे तिथे कंपनीज जास्त लोकांना हायर नाही करत आहेत. तर तेच रिझन आहे इंडियामध्ये बसूनसुद्धा खूप कंपनीज हायर नाही करत नवीन लोकांना, कारण इंडियामध्ये हायर करून ते US based प्रोजेक्टवर काम करतात. USमध्ये जर प्रोजेक्ट कमी आहेत, USमध्ये जर नवीन प्रोजेक्ट चालू होत नाही तर इंडियामध्ये लोकं हायर होणार नाहीत. ही एक गोष्ट इथे इम्पॉर्टंट आहे. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे स्किल सेट. आता जर पाहायला गेलं तर इंडियामध्ये जे स्किल सेट इंजिनियर्समध्ये आहेत, आता हे कशामुळे बोलतोय मित्रांनो मी, जर तुम्ही इंडियामध्ये पाहिलं IT आणि कॉम्प्युटर सोडून इतर ब्रांचमधले खूप सारे विद्यार्थी म्हणजे जवळपास 80 ते 90% विद्यार्थी हे ITमध्येच येतात जॉब करण्यासाठी. म्हणजे मेकॅनिकल, ऑटोमोबाईल, सिव्हिल हे सर्व काही गोष्टी जर तुम्ही पाहिल्या, इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन या सर्वातले मुलं जॉबसाठी ITमध्येच येत आहेत. ही एक इथं गोष्ट आहे. ITमध्ये जरी आले तरी त्यांच्याकडे प्रॉपर स्किल सेट नसतात. पहिली गोष्ट जर पाहिली तर IT आणि कॉम्स हे विद्यार्थी 4 वर्ष प्रोग्रॅमिंग लँग्वेज वगैरे ह्या गोष्टी ITच्या रिलेटेड गोष्टी शिकत असतात, परंतु इतर जे ब्रँचवाले आहेत त्यांची कोर म्हणजे कोर नॉलेज ते घेत असतात. जसं की इलेक्ट्रॉनिक्सचे मुलं इलेक्ट्रॉनिक्सचे नॉलेज घेणार, सिव्हिलचे मुलं हे सिव्हिलचे नॉलेज घेणार. त्यामुळे त्यांना जर बाहेर पडलं आणि IT मध्ये जॉब घ्यायचा असेल तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यांच्याकडे ते स्किल सेट नसतात. आणि जर ते बोलत असेल की ॲज अ फ्रेशर त्यांना हायर करायला पाहिजे, ते पण एक मिनिमम डिसेंट पॅकेज देऊन, तर गोष्ट ती पॉसिबल नाही आहे सध्या इंडियामध्ये. कारण जर तुम्ही तेच पॅकेज जे तुम्ही एक्सपेक्ट करत आहात, म्हणजे तुमची जी अपेक्षा आहे त्या पॅकेजची, त्याच पॅकेजमध्ये ज्या लोकांकडे स्किल सेट आहे ते लोक त्यांना भेटत आहेत. म्हणजे जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर 5 लाखामध्ये जर तुम्हाला हायर करावं असं तुम्हाला वाटत असेल एखाद्या कंपनीने, परंतु कंपनीला एक असा विद्यार्थी, असा मुलगा तिथे भेटत आहे ज्याने ऑलरेडी IT मध्ये 1-2 वर्ष काम केलेलं आहे आणि तेवढ्याच पैशामध्ये तो काम करायला रेडी आहे. ही एक गोष्ट मित्रांनो तिथे आहे. त्यामुळे एक गोष्ट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमचे स्किल सेट वाढवणे गरजेचे आहे. जॉबला अप्लाय करायच्या अगोदरच तुम्हाला प्रोग्रॅमिंग नॉलेज, टेस्टिंग काय असते, तुम्हाला ज्या पण क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्राचं नॉलेज तुम्हाला घेणे गरजेचे आहे. आणि जर विदाऊट नॉलेज जर कंपनी तुम्हाला हायर करत असेल तर मित्रांनो कंपनीला खूप मोठी लायबिलिटी असते. म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही हायर होता कंपनीमध्ये, ज्या दिवशी कंपनी तुम्हाला घेते त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम नाही करू शकत, कारण त्याच्या अगोदर तुमचं बॅकग्राऊंड हे दुसरं असतं, दुसऱ्या ब्रांचमध्ये तुम्ही इंजिनिअरिंग केलेली असते. बरोबरच जरी कम्प्युटर ब्रांचच्या विद्यार्थ्यांना हायर केला कंपनीने तरी तुम्ही जे थॉरटिकल नॉलेज तुम्ही 4 वर्ष शिकलेलं असतात ते आणि कंपनीमध्ये जे प्रोजेक्ट चालू असतात त्यांचा जमीन आसमानचा फरक असतो. त्यामुळे कंपनीसुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या प्रोजेक्टवर डिप्लॉय नाही करू शकत आणि तिथं प्रोजेक्टमध्ये काम सुरू नाही करू शकत. त्यामुळे कंपनीलासुद्धा तुम्हाला ट्रेनिंग द्यावी लागते. त्यासाठी खूप मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या असतात, TCS, Infosys, LTI Mindtree यासारख्या ज्या कंपनी आहेत त्या 3-3 4-4 महिन्याच्या ट्रेनिंग सेशन त्यांचे असतात आणि त्यानंतर त्या ट्रेनिंग जर तुम्ही सक्सेसफुली कंप्लीट केल्या त्यानंतरच तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टवर डिप्लॉय केलं जातं. तर ह्या 5-6 महिने त्यानंतर प्रोजेक्टवर डिप्लॉय केल्यानंतरसुद्धा तुम्हाला प्रोजेक्ट संपायला खूप सारा वेळ जातो, 4-5 महिने जातात. म्हणजेच जर तुम्हाला एक गोष्ट साधी सांगायची झाली तर एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या प्रोजेक्टमध्ये सेटल होण्यासाठी 1 वर्ष जातो जवळपास, कारण तो फ्रेशर असतो, नवीन असतो, IT मधले त्याला टर्म्स वगैरे माहीत नसतात, कोणत्याच गोष्टी माहीत नसतात, सर्व गोष्टी माहीत व्हायला 1 वर्ष जातो. त्यामुळे ॲज अ फ्रेशर कंपनी तुम्हाला घेण्यास टाळते. त्याचऐवजी तेवढ्याच पैशामध्ये कंपनीला सध्या इंडियन मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता एक्सपिरियन्स लोकं भेटू शकतात. 1-2 वर्षाचे एक्सपिरियन्ससुद्धा तेवढ्याच पैशामध्ये एखाद्या कंपनीला भेटू शकतात. त्यामुळेच कंपनीसुद्धा एक्सपिरियन्स लोकांना घ्यायला प्रिफर करते. आता या केसमध्ये एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय करण्याच्या अगोदरच तुम्हाला थोडंफार त्याविषयी नॉलेज असणे गरजेचे असतं.
तर हे नॉलेज तुम्ही कसं घेऊ शकता मित्रांनो? जर तुम्ही लास्ट इयरला असाल तर तुम्ही बाहेर क्लासेस लावू शकता, जे तुम्हाला ॲक्च्युअल कंपनीमध्ये जे प्रोजेक्ट चालू असतात त्या प्रकारचं नॉलेज देऊ शकता, हे करू शकता. किंवा तुम्ही समर इंटर्नशिप वगैरे करू शकता. तुमच्या जे तुम्हाला वेकेशन वगैरे भेटतात त्यामध्ये तुम्ही इतर कंपनीमध्ये इंटर्नशिप करू शकता. काही काही कंपनीज असं असतात की तुम्हाला सॅटर्डे संडेसुद्धा इंटर्नशिप करण्याचा तिथे तुम्हाला ते चान्स देतात. अशा कंपनीसुद्धा तुम्ही शोधू शकता ज्यामध्ये तुम्ही कंटिन्यू 2-3 महिने इंटर्नशिप करू शकता. ॲक्च्युअल प्रोजेक्ट काय चालू असतो ह्या गोष्टी तुम्हाला समजतील, किंवा जे सॉफ्टवेअरमध्ये ज्या टर्म्स असतात, सॉफ्टवेअरमध्ये ज्या ज्या प्रोसेस असतात त्या गोष्टी तुम्हाला समजतील. जेणेकरून मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुम्हाला अगोदरच माहीत असतील तर कंपनी तुम्हाला नक्कीच घेईल कम्पेअर टू दुसरे लोक. म्हणजे दुसऱ्या लोकांना घ्यायचं आहे, त्यांना हायर करायचं आहे, त्यांना ट्रेनिंग द्यायचे, त्यानंतर ते प्रोजेक्टवर जाणार. तेच गोष्टी जर तुम्हाला जॉईन करायच्या अगोदरच माहीत असतील तर मित्रांनो, तुम्हाला कंपनी नक्कीच प्रिफरन्स देणार आणि दुसऱ्या मुलांच्या ऐवजी तुम्हाला हायर करणार. सध्या मार्केटमध्ये असे खूप विद्यार्थी आहेत ज्यांनी 1-2 वर्षापूर्वी इंजिनिअरिंग कंप्लीट केली आहे आणि त्यानंतर ते जॉब शोधत आहेत, परंतु अजूनसुद्धा त्यांना जॉब. त्या विद्यार्थ्यांनी स्वतःचे स्किल सेट वाढवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ॲक्च्युली IT इंडस्ट्रीमध्ये काम कसं चाललं जातं, कोणकोणते सेक्टर असतात, डोमेन काय असतं, कोणकोणत्या टेक्नॉलॉजीज असतात, ह्या गोष्टी पाहणे गरजेचं असतं. IT job शोधताना तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जाताल आणि डायरेक्ट एखादा इंटरव्ह्यू घेला आणि तुम्हाला जॉब देईल असं नसतं मित्रांनो. प्रत्येक IT कंपनीमध्ये एक टेक्नॉलॉजी असते, त्या टेक्नॉलॉजीवर काम केलं जातं. म्हणजे जर तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करणार असाल तर कोणत्या लँग्वेजमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप केलं जातं, त्यानंतर तिथं टेस्टिंग टीम असते, डेव्हॉप्स टीम असते, त्यानंतर कोणता डेटाबेस वापरणार आहात, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो तिथे असतात. आता यामध्ये तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये जायचं आहे त्या फील्डविषयी अभ्यास करणे आणि त्या फील्डमध्ये जाणे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर सर्व गोष्टी घेऊन जाणार की आता आम्ही जाणार आणि कंपनी ठरवणार की आम्हाला कोणत्या विषयामध्ये टाकायचं, तर सध्या मित्रांनो त्या गोष्टी मार्केटमध्ये होत नाहीत. तुमच्याकडे एक स्पेसिफिक नॉलेज असणं गरजेचं आहे. एक तर तुम्हाला टेस्टिंग किंवा डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा तुम्ही कोणत्या लँग्वेजवर डेव्हलप करता, म्हणजे कोणत्या टेक्नॉलॉजीवर काम करू शकता, बरोबर डेटाबेसचं नॉलेज असणे, डेव्हॉप्सचं नॉलेज असणे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असणे सध्या गरजेचे आहे जर तुम्हाला एक चांगला जॉब इंडियामध्ये पाहिजे असेल तर. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे मी सांगितलं की तुम्ही अप्लाय करायच्या अगोदरच तुम्हाला सॉफ्टवेअर टेस्टिंग किंवा सॉफ्टवेअरमधल्या गोष्टी, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधल्या गोष्टी, डेव्हॉप्समधल्या, डेटाबेसमधल्या गोष्टी जर माहीत असतील तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला आत्तापर्यंत जॉब मिळाला नसेल तर आजपासूनच सध्या तुम्ही स्टडी करायला स्टार्ट करा आणि ह्या गोष्टींची माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जॉब मिळायला नक्कीच सोपं होईल. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील.